पत्रकार भवनचा निकृष्ट काम करणाऱ्या पत्रकार भवनचं निकृष्ट काम करणाऱ्या गुत्तेदार बदला, गुत्तेदार बदला, गुत्तेदार बदला, दर्जेदार काम करा.
काम चालू करा.
ओके.
पत्रकार भवन कृती समितीचा, पत्रकार कृती समितीचा.
आज जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस पत्रकार बांधवांनी माझ्यावर विश्वास टाकून सनी निमंत्रकपदी निवड केली, त्यावर मी सर्वप्रथम सर्वांचंच आभार मानतो आणि पुढील कार्य करत असताना सर्व चाळीस ते पंचेचाळीस पत्रकारांना विश्वासात घेऊनच कार्य करणार आणि त्यांचा विश्वासघात करणार नाही. आज या घटना मी एवढंच बोलणार आहे आणि पत्रकार भवन तर चांग उत्तम प्रकारे होणारच, यात काही वाद नाही. पण ते गुत्तेदार आपण सर्व बसून ठरवू की गुत्तेदार बदलायचं का ठेवायचं, हे त्या सर्वांच्या मतानं नियंत्रणात काम करायचं हे ठरलेलं आहे.